त्या मॅडमचं किती सुंदर प्रॉडक्ट आहे ते.
तेजस्विनी दबडे आहे, पण मॅन्युफॅक्चरिंग ह्या मॅमचं आहे. यांचं नाव सायली शिंदे आहे.
अच्छा. म्हणजे तुमचं हे विट्यामध्ये आहे आणि तुझ्याकडे इकडे सांगलीसाठी तू सेल करायला ठेवले.
हो, विट्यामध्ये. सेल करते मी.
खूप छान, म्हणजे तुम्हाला खूप शुभेच्छा तुमच्या प्रॉडक्टलाही.
Thank you ma'am.
आणि हे असे बरेच यांचे वेगळे वेगळे प्रॉडक्ट बघा, भरपूर व्हरायटीज आहेत इथे. आता आपण कमी वेळात हे दाखवतो, त्यामुळे सगळंच मी घेत नाही. आवाज पण कार्यक्रमाचे येत आहेत. ओके, thank you तुम्हाला खूप. भाकरीला आजकाल खूप डिमांड आहे मावशी, हो की नाही?
हाय काय?
बाजरीच्या भाकरीला. मग तुम्ही या बाजरीच्या कडक भाकरी.
हातावर केलेत आणि ऐका, चुलीवर आहेत, चुलीवर.
कुठलं गाव तुमचं?
कडेगाव वांगी, कडेगाव वांगी, वांगी, वांगी.
हां, कडेगाव. अच्छा, कडेगावहून या भाकरी. हां, तुमचा आम्हाला जरा बॅनर दिसू दे ना आमचं बघणाऱ्यांना सगळ्यांना. योगिता भाकरी उद्योग का?
हा, खाली चुलीवर.
हां हां, किती छान. हां, आणि किती दिवस राहतात या भाकरी?
3 महिने, 2 महिने, 4 महिने राहतात.
हो का? अरे छान.
पापड आहे का नाही आपले?
भरपूर तीळ लावलेल्या अशा या बघा, दाखवा सगळ्यांना भाकरी कशा आहेत, हातात घेऊन दाखवा. हां, तीळ लावलेले या भाकरी आहेत. हां हां, अरे वा. तर या योगिता भाकरी उद्योग हा तुमचा आहे आणि तिथे तुम्ही चुलीवरच्या भाकरी करता. तुमचं गावाचं नाव काय म्हटलं?
वांगी गाव आमचं आणि हे भाकरीचा व्यवसाय आम्ही 3 वर्षापासून करतोय.
हां,
ऑर्डरीप्रमाणे आम्ही करून देतोय भाकरी. कडेगाव तालुक्यात वांगी गाव आहे.
छान. कुठलं गाव तुमचं आहे हे?
टाकळे आहे.
मिरजून तुम्ही आला. केवढे प्रॉडक्ट आहेत तुमचे, बापरे! म्हणजे अक्षरशः मोठ्या दुकानात असतात तसेच आहेत आणि तुम्हाला भरपूर ग्राहक हे असतील. खूपच सुंदर शेवयांचे व्हरायटीज आहेत. काय काय आहे अजून?
पायनॅपल शेवया आहे, मँगो शेवया, फळांच्या रसातली
काय आहे, काय आहे यामध्ये दाखवा ना. हां, आपल्या ग्राहकांना दाखवा. म्हणजे अरे वा, मँगो शेवई.
मँगो शेवया,
आणि शेवया काय हल्ली सगळ्या वेगळ्या वेगळ्या फ्लेवरच्या असतात.
पायनॅपल शेवया.
खास उपीटसाठी आहेत का शेवया?
उपीसट, खास गव्हाच्या उपीसट.
हां हां, हातावरच्याही आहेत का?
हा, हातावरच्या नाही, आता उन्हाळ्यात करतो.
हां हां, बरेच हा व्हरायटीज आहेत इकडे.
हे घ्या. आणि मॅडम हे भरली मिरची आहे, बटाटे वेफर्स.
हे वेगळे वेगळे प्रॉडक्ट आहेत. इकडे छान बॅनर यांचं सगळं काय काय आहे ना, तर ते त्यांनी हे केलेलं आहे. आपण आता आगळ्या वेगळ्या स्टॉलवर आलेलो आहे. नाव काय तुमचं मॅडम?
नमस्कार, माझं नाव आहे पूर्वा रणदिवे.
हां, हे आवाज खूप येतोय, त्यामुळे आपण हा आवाज काढतो येतोय का बघूया. हे बघा, इथे यांचं माहिती सगळी आहे, याच्यावरून तुम्हाला यावरून कळेलच काय आहे हे, की इथे केकच्या व्हरायटीज आहेत सगळ्या. आणि मुख्य म्हणजे हा काय आहे, गाईच्या दुधापासून बनवलेला आहे, वापरलेला आहे. म्हणजे प्लम केक वगैरे बरेच केकच्या व्हरायटीज आहेत बघा. आणि यांना भरपूर पुरस्कार मिळालेला आहे, उद्योगभूषण. व तुमचं खूपच कौतुक आहे की तुम्ही एवढ्या याच्यामध्ये केलेलं आहे हे.
Thank you, thank you.
भरपूर व्हरायटीज चॉकलेट केकच्या या. खूप शुभेच्छा तुम्हाला.
Chocolate आहे. हो, मावा आहे.
हां, अरे वा, हां, गुड.
माझे नाव सपना महेश विसापुरे. मी राहणार वाळेखिंडी, तालुका जत. आपलं पेढ्यांचं प्रोडक्ट आहे.
अरे बापरे, भरपूर तुमचं हे आहे. आणि हे त्यांचा हा ॲड्रेस आहे आपल्याला त्यांनी दिलेला. आणि बरंचसं याच्यामध्ये वेगवेगळे म्हणजे पदार्थ आहेत. बघा, हे काय आहे? हे पेढे. अरे वा, लकडे पेढे म्हणजे तुमचं लकडे प्रॉडक्ट आहे. अच्छा, खूप छान, म्हणजे चांगलं वाटतंय लकडे पेढे हे. तर बघा, मी आलेली आहे इथे. हा स्टॉल आहे पद्मावती स्वयंसहायता गट बुर्लीचा स्टॉल आहे. आणि या दोघी जणी मला वाटते सासवा सुना दोघी करतात. म्हणजे खरंच तुमचं कौतुक आहे, सासवा सुनांनी एवढं एकीने करणं. आणि आपलं घर पुढं जायचं असेल ना तर एकमेकीला, मी अगदी एक स्टॉल म्हणून नाही पण सांगते की साथ दिली तरच खूप छान आहे हे. यांचं प्रॉडक्ट तुमचं काय काय आहे बघू.
प्रोडक्ट आमचे बिस्किट, आमचं राजगीर लाडू आहेत.
प्रॉडक्ट काय काय केलेलं आहे तुमचं दाखवा हे. हां, पटपट सांगायचं. हां, हे बघा, हे इथे बिस्किट तुम्ही स्वतः केलेत? हां, नानकटाई आहे.
बिस्किट हो, स्वतः आम्ही ओव्हनमध्ये केलेलं.
इथे पद्मावती यांचा राजगिरा लाडू आहे, बिस्किटच्या व्हरायटीज आहेत.
बेकरी आहे आमची.
आणि बोटवे दाखवा. मुख्य बायकांना ना बोटवे हातावरचे मिळत नाहीत. मी तर बोटव्याचे खीर खाणारच आहे, पण खूपच चांगलं आहे की बरेच दिवस बोटवे.
बोटवे ते घरगुती बनवलेले बोटवे आहेत.
हां, कोण करतं बोटवे?
बोटवे सासूबाई करतात.
अच्छा, तुम्ही दोघी मिळून करता.
हो, सासूबाई.
तुला पण येतं? अरे वा. हां, भरपूर यांनी ठेवलेलं आहे स्टॉलमध्ये. इकडे लक्ष्मी संहिता स्वयंसेवक दोघी तुळून यांनी स्टॉल घेतला. यांचं पण फुटाणे वगैरे असं आहे काय काय. तर खूप छान असं हे इथं एक्झिबिशनमध्ये बघायला मिळतं आणि तुम्ही नक्कीच याचा आस्वाद घ्या. हा, आता एक स्पेशल स्टॉलला मी भेट दिलेली आहे. बघा, कुठला हा उन्नती. तुमचं नाव काय स्टॉलचं?
माझे नाव आहे अनिता चंद्रकांत सूर्यवंशी.
अरे वा, हां, खूपच छान.
हा, मी हजारवाडी गावची रहिवासी आहे.
हां हां
तिथली मी CRP म्हणून काम करते आणि मी बचत गटाचं गेली एकूण 2019 पासून CRPचं काम करते.
हां हां.
5 वर्ष झाले.
हे काय आहे इकडे?
इकडं 65 आहे.
65. अच्छा.
हे ग्रीन पुदिनाचं चटणी घालून एक ग्रीन फ्लेवर आहे आणि लाल पण आहे.
हां हां. बघा, ह्या बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे सर्वांना असं नॉनव्हेज पण मस्त फस्त करायला मिळतंय.
नॉनव्हेज खायचा तंदूर आम्ही केलंय, म्हणजे कोळशाच्या शेगडीवर विदाऊट तेलाचं.
हां हां
माणसाने एक नवीन एक पदार्थ मिळतोय.
हां. इकडे यांची मैत्रीण कांदा चिरती आहे बघा, त्यांची तयारी चालली आहे. अरे वा, असं छोट्या मुलांनाही घेऊन यायला लागतं. इतकं महिला कष्ट करतात आपल्या ह्याच्यासाठी, घरासाठी. तेव्हा कुठं एक घर पुढं जातं आणि एक महिला पुढे गेली तर हां, खूप तुम्हाला शुभेच्छा तुमच्या या ह्याच्यासाठी आणि मस्त असं सर्वांना छान खाऊ घाला.
एक महिला गेली की एक कुटुंब पुढे जातं. Thank you madam, thank you.
शुभेच्छा.
हो हो.
वा, मस्त वास येतोय बघा यांनी. तर हे सरस बचत गटांचे प्रदर्शन तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही मला नक्की लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा.
बघा, एका वेगळ्या स्टॉलवर आलेली आहे आम्ही आत्ता. उमेद हे या प्रदर्शनामध्ये हा तासगावचा स्टॉल आहे आणि इथे शोभेच्या वस्तू बघा, अतिशय सुंदर असं हे सगळं केलेलं आहे. खास रुखवतासाठी घरात आजकाल डेकोरेशनसाठी वापरले जाते. बघा, हे वेगवेगळे विधी लग्नातले दाखवलेले आहेत. ही मुलगी इथे आहे बघा, वा, अप्रतिम केलेलं आहे, किती सुंदर आहे. इकडे मला वाटतं हे माप कसं डेकोरेटिव्ह करून दाखवा ना ते माप जर आपल्या महिलांना. हां हां, बघा किती छान माप केलेलं आहे. खरंच आता लग्न आमच्यातली झाली नाहीतर जरूर घेतलं असतं. तर तुम्ही कशापासून बनवता हे सगळे?
नमस्कार, मी पल्लवी रोहन पवार. मी कवठेतून आलो.
कशापासून बनवता?
आम्ही हे उलनपासून बनवत आहे आणि सगळं हँडमेड आहे.
हां हां,
आम्ही स्वतः बनवतो गौरी गणपतीसाठी वगैरे.
मोठ्यांदा बोला.
आम्ही हे हँडमेड आहे, आम्ही घरी बनवतो आणि उलनपासून बनवतो हे सगळं.
हे बघा इथे हे,
आणि गौरी गणपतीसाठी वगैरे सुद्धा आम्ही असं सेटमध्ये डेकोरेशन बनवून देतो.
अच्छा, हां हां, सप्तपदी हे केलेलं आहे. अरे वा, किती सुंदर. म्हणजे हे सगळे विधी आहेत का? मला वाटते लग्नातल्या विधींचं हे केलेलं आहे त्यांनी. इकडे बघा वाळवण चाललंय. अरे वा, खूपच सुरेख सगळं छान आहे. तुमचा स्टॉल अगदीच वेगळा आणि अप्रतिम आहे सगळं.